आता तुम्हीच ठरवायचंय की आपण छोट्या लोकांमध्ये राहायचं की आता आपण मोठ्या मनानं एक माणूस म्हणून, एक मोठा माणूस म्हणून या ठिकाणी या समाजामध्ये वावरायचं. म्हणून मी तुम्हा सर्वांना सांगेन की तुम्ही संपूर्ण भारताची आजपर्यंतची हिस्ट्री काढा. मी तुम्हाला त्या ठिकाणी हिस्ट्रीवरती बोलायला गेलं तर माझा ऑप्शनल हिस्ट्री होता यू पी एस सीच्या एक्झामसाठी. मी खूप हिस्ट्री वाचलेला आहे आणि त्या हिस्ट्रीच्या अभ्यासामध्ये मला एवढं समजलेलं आहे की या भारतासारखा ऐतिहासिकरित्या सर्वात श्रीमंत देश दुसरा कुठला नाही. कल्चरली श्रीमंत भारता एवढा चांगला देश कुठलाच नाही. फक्त आजकालच्या युगामध्ये हे काही प्रत्येक ठिकाणी आता तुम्ही बघितलं तर तुम्ही आपल्या घरी पण बघता की किती चांगली फसल केली तरी कुठंतरी कीड लागलेलीच असते, बरोबर आहे ना? आपण दळण करताना काहीतरी त्याच्यामध्ये कसपाट असतातच, है ना? आपल्या ज्यावेळी माता भगिनी ते दळण करतात त्यातले ते कसपाट बाजून बाजूला काढून टाकतात. तसं आपलं काम आहे की ह्या ठिकाणी समाजामध्ये वावरताना अशा विचाराचे जे लोक आहेत, अशी जी कसपट आहेत त्यांना आपण बाजूला सारलं पाहिजे, तर आपलं नरिशमेंट चांगलं होईल ना. अदरवाईज तुम्हाला पोटाचे विकार सुरू होणार, बरोबर ना? तुम्ही बघा खाऊन मग, जर तुम्ही त्यातले खडे बाजूला केले नाहीत, त्यातले कसपट बाजूला केले नाहीत, तर मी तुम्हाला सांगतो उद्याच्याला तुम्हाला पोटाचे आजार होणार. असंच आहे भारत देश म्हणजे एक थाळी आहे, लक्षात ठेवा. एक जेवणाची थाळी ज्याच्यामध्ये फक्त जर तुम्ही चपातीच वाढली तर तुम्ही जेवू शकत नाही. हे सर्व धर्म म्हणजे हे वेगवेगळ्या त्या ठिकाणी असणाऱ्या वाटे आहेत, भाजी आहे, शिरा आहे, है ना? हे सगळे जर ह्या ठिकाणी आहेत ना तर त्या ठिकाणी, नाही तर तुम्ही फक्त एक काम करा की तुम्हाला फक्त चपाती देतो खाऊन दाखवा, होईल का ते? हे शक्य होणार नाही. आणि जर बाहेरच्या देशांमध्ये फक्त ब्रेडच मिळतो, माहित आहे ना, मग ते ब्रेडच खातात. आपल्याला खायचं आहे का ब्रेड? आपली काहीतरी संस्कृती आहे, आपण या ठिकाणी एका चांगल्या समाजामध्ये या ठिकाणी राहतो, वागतो, तर आपलं सर्वांचं कर्तव्य आहे की आपण ती संस्कृती टिकवली पाहिजे, ती वाढवली पाहिजे. आपल्या लोकांमध्ये कुठल्याही पद्धतीचे मतभेद असतील तर ते या ठिकाणी समोरासमोर बसून आपण त्या ठिकाणी विचार करून, बोलून, एकमेकाला समजून घेऊन ते सोडवले पाहिजेत. आणि जी लोक ही सोडवताना विघ्न आणतात ही तुम्ही ओळखली पाहिजेत, त्या लोकांना त्या ठिकाणी कसपटासारखं बाजूला केलं पाहिजे. आणि आपण आपल्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या राज्याच्या आणि आपल्या देशाच्या ज्या काही जो मूलभूत गाभा आहे, जो एकतेचा गाभा आहे, जो समतेचा गाभा आहे, तो टिकवला पाहिजे.
आणि म्हणून या ठिकाणी ही मीटिंग आयोजित केलेली आहे. माझं सर्व या ठिकाणी जमलेल्या सर्व राजकीय मंडळी असतील, त्या ठिकाणी समाजाचे प्रतिनिधी असतील, धार्मिक, जातीय वेगवेगळ्या वेगवेगळे घटक असतील, त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे, प्राधान्यानं विचार केलेला केला पाहिजे. आज आपल्यावरती ही वेळ येते. या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी गावामध्ये पोलीस बंदोबस्त लावावा लागतो. गेले आठ दिवस झालं वेगवेगळ्या ठिकाणी आमचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी लावावे लागतात. आपण काही सिरियामध्ये राहतो का? राहतो का? आपण कुठल्या आफ्रिकेतल्या ज्या ठिकाणी यादवी युद्ध चालू आहे अशा पद्धतीच्या देशामध्ये राहतो का? आपण भारतासारख्या सुसंस्कृत देशामध्ये राहतो. त्या ठिकाणी अशी वेळ कधीच येता कामा नये की एखाद्या गावामध्ये दोनशे अडीचशे पोलिसांचा फौजफाटा त्या ठिकाणी असेल, नागरिकांच्या येण्या जाण्यावरती बंधनं असतील, कोणी दुकान उघडायचं नाही उघडायचं ह्याच्यावरती नियम असतील. ही जी हे एक्सेप्शनल केसेसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला बनवलेलं आहे आणि त्यांनी ज्या जे कायदे त्यांनी चेंज करण्यासाठी मान्यता दिली नाही ते म्हणजे जुने I P C C R P C आहेत, जे पोलीस अजून वापरतात, आता चेंज झाले, त्याचं B N S B N S झालेलं, त्यांनी ते चेंज केलेले नाहीत कारण ते एक्सेप्शन सिच्युएशनमध्ये वापरायचेत आपल्याला. परंतु ती एक्सेप्शन ही आपली एक्सेप्शनच राहिली पाहिजे. ती एक्सेप्शन पुन्हा कधीच ह्या ठिकाणी किंबहुना कुठंच घडलं नाही पाहिजे. या ठिकाणी कधी पोलीस फाटा लावण्याची गरज नाही पडली पाहिजे. कुठलाही प्रश्न असो समोपचारानं या ठिकाणी जर त्या ठिकाणी कुणावरती अन्याय होत असेल तर पोलीस स्टेशन आहे, न्यायव्यवस्था आहे. एखाद्या व्यक्तीनं काही कृत्य केलं असेल त्याला शिक्षा देण्यासाठी, त्याला पकडण्यासाठी, शिक्षा देण्यासाठी न्यायालय, त्याला पकडण्यासाठी, त्याला शोधून न्यायालयासमोर हजर करण्यासाठी पोलीस आहेत. बरोबर आहे ना? प्रत्येक गोष्टीची जबाबदारी प्रत्येकाला दिलेली आहे आणि आपली आपण जर जबाबदारी पाळली तर मला असं वाटतं की एवढं जे झालं तर मग आपल्या इथं ही जी तोडफोड झाली, जाळपोळ झाली, हे तुम्ही सांगा, ती जबाबदारी जी आहे, ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला अटक करण्याची किंवा एखादा व्यक्ती काहीतरी चुकीचं सोशल मीडियावरती टाकतो, ती जबाबदारी कुठल्या तरी यंत्रणेला दिलेली आहे ना, ती तुम्हाला सर्वांना दिलेली आहे का? ज्याचं काम आहे, ज्या यंत्रणेला ते काम दिलेलं आहे त्यांना ते करायला पाहिजे आणि ते करत असतात. आपण नाहकरित्या त्या ठिकाणी स्वतःचं इमोशनल इन्व्हेस्टमेंट करतो आणि चुकीची पावलं उचलतो. तुम्हाला ती जबाबदारी दिलीच नाही शासनानं.
कुठल्या व्यक्तीला पकडायचं, कुणाला न्यायालयासमोर हजर करायचं, कोण गुन्हेगार आहे ते ठरवायचं, हे आपण करायचं नाही. आपण फक्त या ठिकाणी पोलिसांना किंवा जी ती यंत्रणा जी आहे या ठिकाणी काम करणारी तिला ते माहिती करून द्यायचं आहे आणि त्यावरती ती यंत्रणा काम करेल. त्या यंत्रणेनं तुम्हाला मा-, मदत मागितली तर तुम्ही त्यांना मदत करा, परंतु तुम्ही त्या ठिकाणी असं जर असेल तर पोलीस प्रशासनाची गरज आहे का? जर लगेच तुम्हाला काहीतरी घडलं आणि त्याच्यामध्ये लगेच तुम्हाला न्याय पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणाचं घर फोडणं, मग पोलीस प्रशासनाची गरज आहे का? मग न्यायव्यवस्थेची गरज आहे का? मग एवढं सगळं जे आपण सर्वजण मानतो की आपल्या पूर्वजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या व्यक्तींनी पूर्ण जिंदगीभर प्रयत्न करून जे संविधान बनवलं, ज्याच्यासाठी आपले हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं, ज्यावरती आपला देश उभा राहिला, ते सर्वच आपण पायदळी मिळवलेलं आहे, लक्षात ठेवा. मग ही सिस्टमच त्यांनी कशासाठी तयार केलेली आहे? जर तुम्ही स्वतः जर ह्या प-, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे करणार असाल, तोडफोड करणार असाल, त्या व्यक्तीला कठोरात कठोर शासन करण्याची जबाबदारी कुणाची आहे? प्रशासनाची. पोलीस प्रशासन आहे, न्यायव्यवस्था आहे, त्याला त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्या, त्यानं केलेल्या चुकांवरती कारवाई करण्याची जबाबदारी आमची आहे, तर ती आम्हाला करू द्या. कधी वेळ लागेल, पोलीस म्हणजे पण माणूस आहे, ठीक आहे, दोन तीन दिवस लागतील एखाद्याला पकडण्यासाठी, एखाद्याला आठ पंधरा दिवस लागतील, एखाद्याला महिनाभर लागेल, बरोबर आहे ना? पण तो सापडेल. प्रशासन आहे, सिस्टम आहे, सिस्टम फक्त काय एका तालुक्यापुरती मर्यादित नाही, संपूर्ण राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि देशामध्ये आहे. कुठं ना कुठं तरी तो सापडेल. परंतु त्याच्यासाठी कुठलंही असंवैधानिक आणि इलिगल कृत्य करणं हे कधीच लक्षात ठेवा कुठल्याही पद्धतीमध्ये ते ऍक्सेप्टेबल नाही. आणि इथून पुढं अशा पद्धतीचं कृत्य कुणीही करणार नाही असं मला वाटतंय. आणि या ठिकाणी आपण हे झाल्यानंतर आपण सर्वजण आपली जी प्रास्ताविक आहे ते आपण ते सर्वजण उभं राहून त्या ठिकाणी त्या प्रास्ताविकेची आपण शपथ घेणार आहोत की आपण जे भारताचे लोक आहोत त्याच्यामध्ये असं कुठंच म्हटलेलं नाही की आम्ही भारताचे लोक आहोत आणि आम्ही कुणाची घरं फोडणार, आम्ही कुणाचा तरी स्टेटस व्हायरल करणार आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार, असं कुठं लिहिलेलं नाही. आम्ही एकता एकात्मता राखणार असंच लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यावरती आपण हा कार्यक्रम संपण्याच्या वेळी आपण ती घेणार आहोत. आणि त्या अनुषंगानं आज जी मीटिंग बोलवली आहे त्याचा उद्देशच तो आहे की तुमच्या जर कुणाच्या मनामध्ये कुठल्याही पद्धतीचा चुकीचा भाव असेल, कुणाला वाटत असेल की या ठिकाणी अन्याय झालेला आहे, त्या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी प्रशासन म्हणून त्या त्यावरती कारवाई करण्याची आम्ही त्या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की फक्त एक पंधरा वीस तीस असे काहीतरी नग असतात, बरोबर आहे ना? आपल्या जात्यातले सगळेच खडे असतात का? त्यामुळं या ठिकाणी जे त्या ठिकाणी त्या म्हणतात ना ते भरडून निघतात, असे जे आपले चांगली मुलं आहेत जी कारण नसताना भरडून निघालेली आहेत त्याच्यामध्ये कोणाच्या तरी संगतीमुळं, त्यांना सुद्धा पोलीस प्रशासन त्रास देणार नाही. इमोशनली कुणी त्या ठिकाणी भावनेच्या भरात तिथं गेला असेल, कुठलंही त्याची त्याची म्हणजे कुठलीही क्रिमिनल पार्श्वभूमी नाहीये, तो गेलेला आहे, त्यानं कुठलं कृत्य केलेलं नाही, तो होता आजूबाजूला फिरत होता पण त्यानं कुणावरती दगड मारले नाही, काय नाही. असे शंभरातले नव्वद असे आहेत मी तुम्हाला सांगतो, जे आम्ही जे संपूर्ण ह्या घटनेचं हे केलेलं, तर त्या व्यक्तींना त्या ठिकाणी आम्ही प्रत्येकाला सुधारण्याची संधी पण दिली पाहिजे ना. ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्यांना तर हे होणार, परंतु जे त्या खड्यांबरोबर हे गेलेले आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी सुधारण्याची संधी सुद्धा आम्ही प्रशासन म्हणून देणार आहोत. आणि त्यामुळं जेणेकरून या गावातलं सौख्य सलोखा पुन्हा पूर्ववत ठिकाणी यावा, या गावामध्ये जे काही असणारे जे काही जे काही डिफरन्सेस तयार झालेले आहेत ते सगळे डिफरन्सेस निघून जावेत आणि पुन्हा एकदा गाव जसं पूर्वी होतं, सर्व धर्म समभाव मानणारं, सर्वांच्या एकमेकांच्या प्रोग्राममध्ये भाग घेणारं, एकमेकांना मानणारं, कुठल्याही पद्धतीचं, कारण या गावामध्ये पूर्वीची हिस्ट्रीच नाहीये. म्हणजे मी भरपूर लोकांशी भेटलो, सर्वांशी चर्चा केली की असं कधी झालंच नाही. तीच परिस्थिती आपल्याला पुन्हा या ठिकाणी निर्माण करायची आणि म्हणून आजची ही मीटिंग घेतलेली आहे. माझं सर्व या ठिकाणी बसलेल्या आलेल्या सर्व समाजातल्या सर्व घटकांना माझं एवढंच आवाहन आहे की आपण संवैधानिकरित्या या ठिकाणी इथून पुढं वागण्याची या ठिकाणी शपथ घेऊ. आपली भारताची प्रस्ताविका घ्या, आपण सर्वजण एक वेळ उभे राहू, ती एक प्रस्ताविकेचं आपण वाचन करून त्या ठिकाणी कुणाचे काही प्रश्न असतील त्यानंतर आपण जर वाटत असेल की मी एवढं सांगितल्यानंतर पण काही सांगायची गरज आहे तेही आपण सांगू शकता. कुणाला काही अर्ज द्यायचा असेल तेही देऊ शकतात. चांगलं कुणाला अजून काही लोकांना या ठिकाणी बोलून आपले डिफरन्सेस दूर करायचे असतील त्यांनाही आपण या ठिकाणी बोलण्याची संधी देऊ. तत्पूर्वी आपण सर्वांनी आपला हात पुढे करायचा आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जी दर, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत जे वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान अधिक अंगीकृत आणि अधिनियमित केलेले आहे, जे आपल्या प्रती अर्पण केलेले आहे, ते पाळण्याचा इमानी एतबारे प्रयत्न करू. जय हिंद. बस. आपल्यातलं.
हॅलो. आजची जी शांतता बैठक पोलीस स्टेशनमध्ये आयोजित केली त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. यामध्ये गेल्या पंधरा दिवस आपलं यवत ज्या वातावरणातनं चाललं आहे या अगोदर ते कधी गेलं नव्हतं आणि भविष्यात ते त्या वातावरणातनं जाऊ नये यासाठी मी एक युवक आणि आमच्यासारखे अनेक युवक ज्येष्ठांच्या सल्ल्यानं यापुढे अशा घटना घडणार नाहीत याची काळजी निश्चितपणे या ठिकाणी घेतो आणि साहेबांनी आपल्याला बोलवलं आणि मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि प- सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो. गेल्या पंधरा दिवसातल्या ज्या बातम्या किंवा आतापर्यंत अं, जे मीडियाला दाखवलं त्याबद्दल आभारी आहे. सभा संपली.